Hello friends, good morning, welcome to my YouTube channel. तर सकाळचे वाजत आहे चार. तर आम्ही हैदराबादहून निघालो आता घरी जाण्यासाठी. कारण झालं काय, आम्हाला रात्री कॉल आला की गावाकडून माझे मोठे सासरे एक्सपायर झाले आहे. मग आम्हाला घरी यायचं होतं म्हणून आम्ही लवकर निघालो. आम्हाला घरी जायला चार पाच तास लागते म्हणून आम्ही सकाळी लवकर निघालो घरी जाण्यासाठी. आम्ही थांबलो आहो आता चहा पिण्यासाठी. आई बाबा मिस्टर गेले आहे चहा पिण्यासाठी. चिकलू झोपली होती तर मी गाडीतच थांबलं, तर चहा मला गाडीतच आणून दिलं. तर खूप मस्त लायटिंग लावून आहे टोलनाक्यावर. आता क्रिसमस तर काल होतं, आता न्यू इयर पण येत आहे म्हणून छान लायटिंग लावून आहे. सकाळचे वाजत आहे सहा, अजून उजेड झालंच नाही. तर रोडवरती मस्त कंटिन्यू गाडी चालूच आहे. सकाळचे वाजत आहे आठ. तर आम्ही आता आलो आहो निर्मलला. अजून आम्हाला इथून घरी जाण्यासाठी एक तास लागतो आम्हाला.
मेट्रो दिली में पाच पाच.
आम्ही सगळ्यांनी पहिलेच प्लॅन बनवलं होतं की आपण जेवढेही दिवस हैदराबादला राहतो आपण तेवढेही दिवस आपण डिनर बाहेरच करूया, नवीन नवीन व्हेरायटी खाऊया. पण आज आम्ही आलो घरी तर भाऊ ताई गेले होते, तर त्याने छान मस्त डिनर एन्जॉय केलं. ताईच्या घराजवळच मेहफिल म्हणून रेस्टॉरंट आहे, खूप छान आहे आणि तिथेच मेट्रो स्टेशन आहे. आम्ही आलो घरी की आमचे पार्सल आले होते, मग सगळ्या पार्सलला आम्ही रिसीव केलं. तर मिस्टरसाठी हा एक मस्त टी शर्ट ऑर्डर केलतो आम्हीही. माझ्यासाठी टायटनची वॉच केलतो मी, तर टायटनची वॉच पण खूप छान आली आहे. तर चिकलूसाठी पाच डेली वेअरच्या टी शर्ट पण केलतो मी, कोंबोमध्ये आहे. हा ब्रश फोर व्हीलर गाडी क्लीन करण्यासाठी आहे. चिकलूचा अजून एक खूप छान ड्रेस आहे. माझ्यासाठी कुर्ती सेट ऑर्डर केलं मी, तर पूर्ण ड्रेस मी तुम्हाला ओपन करून दाखवते.
चिकलूसाठी मी टी शर्ट मिशोवरून ऑर्डर केलं होतं. तर एकदम क्वालिटी तर खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे टी शर्ट आहे, कलर पण खूप छान आले आहे. तर माझ्यासाठी कुर्ती मी फ्लिपकार्टवरून घेतलं होतं, रेड कलर कुर्ती, व्हाईट कलरचा प्लाझो पॅन्ट आहे. तर याची पण क्वालिटी एक नंबर आहे. हा ब्रश पण खूप छान आला आहे, क्वालिटी पण खूप मस्त आहे गाडी क्लीन करण्यासाठी. तर हा ड्रेस तर मला तर खूपच आवडला चिकलूसाठी, क्वालिटी पण खूप छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. ड्रेससोबत एक छोटीशी पर्स आली आहे, खूप छान आहे. चिकलूला तर खूपच आवडली. मी आताच टाकते मम्मी म्हणत होती मला. पूर्ण पार्सल आम्ही फ्लिपकार्ट मिशोवरतीच घेतलो आम्ही. तर वॉच पण खूप छान आली आहे, मला खूप आवडली वॉच. कसा वाटलं फ्रेंड्स आजचा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा.